आत्ताची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे कोयना धरणाचे दरवाजे आत्ता साडेपाच फुटावर आणलेले आहेत. सध्या कोयना धरणातून एकूण एकतीस हजार क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग हा होतोय. म्हणजेच कालपासून विसर्ग कमी कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी कोयना धरण व्यवस्थापनाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. सध्या कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी असल्यामुळं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सध्या कोयना धरणाच्या पाणी पातळीमध्ये एकूण अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्रेचाळीस टी एम सी इतका पाणीसाठा नोंदवला गेलेला आहे. आज पंचवीस जुलै दोन हजार एकवीस सकाळचे आठचे अपडेट्स आहेत ते. कोयना धरणातून सध्या एकतीस हजार तीनशे बत्तीस क्युसेक्स, तर धोम धरणातून सात हजार एकशे तेवीस, कनेर धरणातून पाच हजार दोनशे एकोणसाठ, उरमोडी धरणातून एक हजार दोनशे एक्कावन्न, तर तारळी धरणातून चार हजार एकशे साठ इतका विसर्ग केला जातो आहे. तर एकूण विसर्ग हा जो आहे तो सरासरी पंचावन्न ते साठ हजार क्युसेक्सचा विसर्ग हा कृष्णा नदीपात्रात होतोय. यामुळं जरी कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये आता सध्या घट आलेली आहे, कराडमध्ये सुद्धा पाणी पातळी जवळजवळ साडेतीन ते चार फुटांनी कमी झालेली आहे. जरी सांगली शहरामध्ये पाणी पातळी वाढत असली तरी काही तासामध्ये ती कमी होऊ शकते असा अंदाज व्यक्त होतोय. महत्त्वाची बातमी सकाळचे आठचे अपडेट्स तुम्ही पाहताय. कोयना धरणामधून सध्या एकतीस हजार तीनशे बत्तीस क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग होतोय. म्हणजेच दहा फुटावर गेलेले दरवाजे आता साडेपाच फुटावर आणलेले आहेत. यामुळं कराड पाटणला चिंता कमी झालेली आहे. मात्र सांगली शहरात अजूनही पाणी आहे, तो चिंतेचा विषय आहे. आता पाच फूट सहा इंचावर दरवाजे आहेत कोयना धरणाचे. सध्या एकतीस हजार तीनशे बत्तीस क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग होतोय. धोम, कनेर, उरमोडी, तारळी असा एकूण मिळून साधारणतः पंचावन्न हजार क्युसेक्सचा विसर्ग हा एकूण कृष्णा नदी पात्रात होतोय.